नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दक्षिण पुण्यातील नामांकित असलेल्या मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीने भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये परिसरातील 21 शाळांनी सहभाग नोंदवला, तर 1,500हून अनेक खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला. या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे पोलीस उपायुक्त गणेश इंगळे साहेब, कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक उपायुक्त राजेश कादबाने, देशना नहार आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू, मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री सुनील बबनराव परदेशी, सचिव दिलीप बबनराव परदेशी, अनिल बबनराव परदेशी, मिलन अनिल परदेशी, नितेश दिलीप परदेशी, योगेश अनिल परदेशी, प्रकाश सुनील परदेशी, सामाजिक कार्यकर्ते चेतन टिळेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सकाळी सर्व खेळाडूंना खेळ व नियमांची शपथ देण्यात आली. खेळाडूंना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते लाल हिरवा झेंडा दाखवून धावण्याच्या स्पर्धेला सुरुवात झाली. मॅरेथॉन स्पर्धा सहभागी सर्व शाळा खेळाडू मान्यवरांचे राधाकृष्ण माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अरुण डमाळ सर, राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री नागनाथ काळे सर यांनी स्वागत केले. यावेळी उपस्थित पाहुणे, शिक्षक, विद्यार्थी यांच्या चहा व नाश्त्याची सोय सर्व सीड फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धेसाठी उपस्थित सर्व शाळांना, खेळाडूंना प्रमाणपत्र, बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी क्रीडा शिक्षक गणेश दगडू सर, श्री किरण घोरतळे सर, तसेच राधाकृष्ण विद्यालयातील शिक्षक श्री शेंडगे sir, Telure sir, Kopanar sir, Korde sir, Sunil Pansare, Sultan Shaikh, Dada Pandharmise, Venkat Yadav, Shivaji Gabale, Rekha Waghchaure, Sonali Swami, Ashwini Sutar, Bhagyashree Khopde, Shaila Kachare, Rachit Pawar, Sonali Jantikar यांच्या अथक प्रयत्नाने संपन्न झाला. यावेळी बोलताना पोलीस उपायुक्त गणेश इंगळे यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी खेळाडू वृत्तीने खेळ खेळणे गरजेचे आहे. क्रीडा कौशल्य, शारीरिक तंदुरुस्ती ही उद्याची आपली खरी संपत्ती असून त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपल्या अवतीभोवती जर कोणी अंमली पदार्थ, गुटखा, तंबाखू व दारू विक्री करत असेल, ज्यामुळे समाजाचे नुकसान होणार असेल, अशावेळी तात्काळ पोलिसांना कळवणे गरजेचे आहे. तरुण पिढी ही उद्याच्या भारताचे भविष्य आहे. ही तरुणाई व्यसनाधीन होऊ नये यासाठी प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण घोरतळे पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन रवी कोपणर यांनी केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.